ब्राह्मण समाजाच्या मागण्या सोडवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्त कार्यालयावर जालना ते छत्रपती संभाजीनगर पदयात्रा ब्राह्मण समाजाच्या विविध मागण्यांसाठी ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक दीपक रणवरे यांच्या नेतृत्वाखाली जालना ते छत्रपती संभाजीनगर पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर चौक येथून ही पदयात्रा रवाना झाली आहे ब्राह्मण समाजातील मुलांनाही मुलींप्रमाणे मोफत शिक्षण द्यावं या प्रमुख मागणीसह परशुराम आर्थिक विकास महामंडळ निधी असो अथवा इनामी जमिनीचा प्रश्न तसेच समाजातील प्रलंबित विविध मागण्यांसाठी रणवरे हे पदयात्रा काढत आहेत जालना ते छत्रपती संभाजीनगर हा पासष्ट किलोमीटरचा प्रवास असून सोमवारी सकाळी विभागीय आयुक्त यांना निवेदन देणार असल्याचं दीपक रणवरे यांनी सांगितलं यावेळी अमोल भाले महेश भालेराव संजय देशपांडे संतोष आणि पवन देशमुख दिलीप देशपांडे आदींची उपस्थिती होती पैप निघलात आणि कसा प्रवास राहणार यात्रा आम्ही काढत आहोत ब्राह्मण समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी ही पायी रॅली आहे जालना इथून आम्ही संभाजीनगरला आयुक्त कार्यालयात निवेदन देणार आणि शासनाला त्या गोष्टीकडे लपवलेलं म्हणून ही पायी रॅली आहे त्या पायी रॅलीमध्ये आमचा पहिला मुक्काम पटनापूरला आहे दुसरा मुक्काम साईबाबा मंदिर व दुसऱ्या दिवशी आम्ही आयुक्तांना निवेदन देऊन आपण मुलांना सर्व समाजातील मुलांना उच्च शिक्षण मोफत करावं त्याचबरोबर पोलिसांना पाच हजार रुपये मानधन द्यावं मुला स्वतंत्र वस्तूगृह कराव्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भगवान परशुराम भवन बांधावं ब्राह्मण समाजावर दा होत असलेली चित्रपेट थांबवण्यासाठी महिलांना किंवा अपंगांना तसा एक विशेष कायदा आहे तसा विशेष कायदा करावा यासाठी आम्ही आज या ठिकाणाहून संभाजीनगर येथे जात आहोत you <sweak>